नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या Recipes katta या चॅनेलमध्ये. तर मंडळी, आपल्याला नेहमी प्रश्न पडतो की डब्यामध्ये काय भाजी द्यायची नवऱ्यासाठी किंवा मुलांसाठी सुद्धा. तर आजपासून मी अशा काही सोप्या सोप्या भाज्याची रेसिपी घेऊन येणार आहे तुमच्यासाठी, की ज्या आपण नवऱ्याच्या डब्यातसुद्धा देऊ शकतो किंवा मुलांच्या डब्यातसुद्धा कमी तिखट करून त्याही देऊ शकतो आणि त्या हेल्दी हेल्दी पण असतील, त्यात काही पौष्टिक घटक पण असतील. अशा सोप्या सोप्या भाज्यांच्या रेसिपीज मी आज घे आजपासून तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर त्यातलीच एक दुधी भोपळ्याची भाजी आज मी करणार आहे. तर दुधी भोपळ्यामध्ये लोह, कॅल्शियम, फॉस्फरस, खनिजे, प्रथिने असे सगळे पौष्टिक घटक असतात. त्याशिवाय आयुर्वेदानुसार दुधी भोपळा हा पित्तशामक आणि कफनाशक आणि तसंच बलकारकसुद्धा आहे. त्यामुळे सगळ्याच दृष्टीने दुधी भोपळा हा शरीरासाठी आवश्यक आहे, पौष्टिक आहे. तर या दुधी भोपळ्याची आज मी वेगळ्या प्रकारची, थोडीशी वेगळ्या प्रकारे, जेणेकरून मुलंसुद्धा ती खाऊ शकतात, अशी सोपी वेगळी सोपी भाजी मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग बघूया आपण आजची दुधी भोपळ्याची भाजी. चला तर मग बघूया आपण दुधी भोपळ्याची भाजी कशी करायची. त्यासाठी सर्वात आधी मी इथे एक दुधी घेतला आहे, तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर या दुधीची सगळी सालं काढून टाकायची आहेत. जर ही सालं कोवळी असतील तर तुम्ही या सालांची चटणीसुद्धा करू शकता. त्याचा एक व्हिडिओसुद्धा मी नंतर तुम्हाला दाखवेन. तर सालं काढून झालेली आहेत. आता आपण दुधी बारीक चिरून घ्यायचा आहे. तुम्हाला बिया आवडत नसेल तर तुम्ही काढून टाकू शकता. पण दुधी भोपळा हा असा, असा प्रकार आहे भाजीचा की काही मुलं किंवा काही जणांना आवडत नाही. मलासुद्धा दुधी भोपळ्याची भाजी आवडत नाही, पण अशा प्रकारे केली त्यामुळे ती मला मलाही खूप आवडली. ही जी पद्धत आहे ती आज जी मी पद्धत दाखवणार आहे या भाजीची, त्या पद्धतीच्या भा ती पद्धत त्या पद्धतीची भाजी ही बेंगॉलमध्ये केली जाते. आणि मी ही रेसिपी कुठेतरी वाचलेली होती आणि मला ती अचानक आठवली. सो थोडाफार बदल करून मी ही रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तर दुधी भोपळा चिरून झालेला आहे आणि आता आपण त्यात एक टोमॅटो घालणार आहोत. तोसुद्धा बारीक चिरून घ्यायचा आहे, पण त्याच्या सगळ्या टोमॅटोतल्या सगळ्या बिया काढून टाकायच्या आहेत. आता आपण गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यात मी एक दोन चमचे तेल घालून घेतलं आहे आणि त्याच्यात फोडणी केलेली आहे. मोहरी, जिरं आणि हिंग घातलेला आहे. त्यानंतर इथे एक मी मोठा कांदा घातलेला आहे. तुम्ही कांद्याच्या ऐवजी लसूणसुद्धा घालू शकता. दुधी भोपळ्याच्या भाजीत लसूणसुद्धा खूप छान लागते.
तर कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण टोमॅटो घालूया. हा टोमॅटोसुद्धा छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो घालून झाल्यानंतर आपण चिरून घेतलेला दुधी आहे तो सुद्धा घालून घ्यायचा आहे. दुधीच्या बारीक फोडी करा जेणेकरून त्या व्यवस्थित शिजतील. तर सगळा दुधी घालून घ्यायचा आहे आणि थोडा वेळ परत परतून घ्यायचा आहे. दुधी परतून झाला की त्यात मी एक वाटी मसूर डाळ भिजवलेली होती ती घालून घेतलेली आहे. मसूर डाळ घालूनसुद्धा भाजी खूप छान होते. तर त्यानंतर झाकण ठेवून आपण एक वाफ येऊ द्यायची आहे आणि परत एकदा भाजी परतून. तर मी सांगायचं विसरले की यामध्ये लाल तिखट आणि आवडीनुसार घरगुती मसालासुद्धा घालायचा आहे. त्यात थोडंसं खोबरं घालायचं आहे, ओलं खोबरं घातलेलं आहे मी. आणि अशा प्रकारे भाजी व्यवस्थित शिजवून ठेव शिजवून घ्यायची आहे. आणि भाजी शिजली की त्यात गूळ घालाय आमच्याकडे आम्ही आमच्या जेवणात गूळ असतो त्यामुळे मी गूळ घालते सगळ्या भाज्यांमध्ये. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. गूळ घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर गूळ विरघळेपर्यंत भाजी परतून घ्यायची आणि त्यानंतर भाजी एका मी एका बाउलमध्ये भाजी काढून घेते आणि त्यात थोडीशी वरून कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरने छान स्वाद येतो त्यामुळे थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आणि अशा प्रकारे आपली दुधी भोपळ्याची आगळी वेगळी भाजी तयार आहे. मुलांना डब्याला देण्यासाठी ही भाजी खूपच छान आणि पौष्टिक आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.